एखादी व्यक्ती तिचं चारित्र्य घाणेरडं असतं, ती वागायला चांगली नसती. एक मैत्रीण असो, मित्र असो, कोणीही असो, आपल्याला माहीत असतं की समोरची व्यक्ती ही चारित्र्याला चांगली नाही, वागायला चांगली नाही, तिला खूप लोकं नावं ठेवतात आणि कोणीही किंमत देत नाही. जर आपण त्या व्यक्तीशी गेलो कुठे बाहेर, तिच्यासोबत गेलो आणि त्या व्यक्तीचे असे अनेक ओळखीचे असतात. एकतर ती क तिचं कल्चर काहीच नसतं आणि तिचं भविष्याबद्दल काय देणं घेणं नसतं, कारण तिला ना मूलबाळ नसतं, ना तिला तिचे एक म्हणजे नवरा नसतो. अनेक तिचे लफडे असतात, अनैतिक संबंध असतात. जर अशा व्यक्तीबरोबर जर आपण गेलो तर लोकं उद्या तुम्हाला पण म्हणणार की ही बाई पण तशीच आहे, ही स्त्री पण तिच्यासोबत जाते, ती स्त्री पण तिच्यासारखीच असणार, असे लोकं म्हणतात आणि शंभर टक्के लोकं म्हणतात. म्हणून आपण अशा स्त्रियांबरोबर कधीही जाऊ नये कुठे आणि अशा स्त्रियांची मैत्रीही करू नये. हे कसं असतंय, कटू आहे पण सत्य आहे. कारण बघा ना तुम्ही, एखादं कांदा जर नासका असतो, आपला एक खूप कांदे असतात, त्यातला एक कांदा नासका असतो तर आपण काढून टाकतो. जर तुम्ही नासक्या कांद्याबरोबर राहिला तर तुम्हीसुद्धा ते नासक्यासारखं नासकं होता. म्हणून अशा लोकांशी कधीही मैत्री करू नका, मला एवढं सांगायचं आहे तुम्हाला. कारण अशा मैत्रीशी जर मैत्री केलं तर तुम्ही तुमच्या पायावर दगड पाडून घ्यायला लागलात असं समजा. उद्या तुमची मुलं, उद्या तुमचा नवरा, तुमचे रिश्तेदार, तुमचे पाहुणे वगैरे सगळं तुम्हाला जर अशा ठिकाणी पाहिले त्या बाईसोबत, कारण ती बाई अगोदरच बिघडलेली असती, वागायला चांगली असते आणि तुम्ही तिच्यासोबत गेला, उद्या अशा ठिकाणी गेला जिथं तुम्हाला चार लोकं चांगले ओळखत असतील आणि ती बाई तुम्हाला तिथं घेऊन गेलेली असते कुठे कुठे तिच्यासोबत अनेक ठिकाणी ती जाते, शॉपिंगला जाते, तुम्ही तिच्यासोबत जाता, त्या बाईलासुद्धा आता काय सांगायला नको, पण कसं असते आपण वाईट होतो. त्याच्यामुळं अशा स्त्रियांशी कधीही मैत्री करू नये. अशा मित्र जरी असलं तर मित्रांशी कधीही मैत्री करू नये, कारण आपलं भविष्य असतं, आपलं आयुष्य हे खूप सुंदर आहे, देवाने दिलेलं आहे आणि हे आयुष्य आपण जगतो ना तेव्हा खरंच खूप सुंदर विचाराने जगायला पाहिजे. थोडंसं जगा, पण खूप सुंदर विचाराने जगा. कुणी आपल्याकडे बोट केलं नाही पाहिजे, आपल्याला नावं ठेवली नाही पाहिजे, तर त्या आयुष्याला काहीतरी हे आहे. कारण हे आपलं आयुष्य आहे, आपण जगतोय, हे डिसिजन आपण घ्यायचं असतो. हे दुसऱ्यांवर म्हणजे दुसऱ्याने आपल्याला सांगायला नाही पाहिजे की तू असं वाग, तू असं वागू नको. आपल्याला कळत असते की आपण कसं वागायला पाहिजे, आपल्यासोबत कोणती मैत्रीण पाहिजे, आपली ती मैत्रीण कशी पाहिजे.
मला एवढंच सांगायचं आहे, कारण मी अशी असं काही मैत्रीण पाहिलेत की जी वागायला चांगली नाही, तिच्यासोबत जी मैत्रीण हिंडते आणि तिला पण लोक उद्या बदनाम करतात. तर तुम्ही सावध राहा आणि जर तुम्ही अशा मैत्रिणीबरोबर हिंडत असाल तर ताबडतोब हिंडणं बंद करा, एवढंच मला सांगायचं आहे. कोणालाही मला बोलण्याचा उद्देश नव्हता, कारण मी जे पाहिलं, कारण एका एका स्त्रीमुळं अशा घाणेरड्या दुसऱ्या स्त्रीचं पण आयुष्य बरबाद होतं, संसार उद्ध्वस्त व्हायला लागलेत आता. त्याच्यामुळं मला एवढं सांगणं आहे तुम्हाला सर्वांना. चला मग बाय. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही पण कमेंट करा या व्हिडिओला.